नमस्कार. जळगाव अमोदाजवळ खाजगी बस नदीत कोसळली. बस पुलावरून खाली कोसळल्याने 25 ते 30 जण गंभीर जखमी तर 2 जण ठार. बसचा वेग अधिक असल्याने अपघात. अपघात होत असताना प्रवासी झोपेतच. सकाळी 6 वाजेच्या सुमारास सदरील अपघात झाला. इंदूरहून भुसावळ जळगावच्या दिशेने जाणाऱ्या खाजगी बसचा अपघात. जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील आमोदा गावाजवळ मोर नदीवर असलेल्या पुलावरून सकाळी 6 वाजेच्या सुमारास बस नदीपात्रात कोसळली. त्यामुळे 25 ते 30 प्रवासी गंभीर जखमी झाले असून 2 जण जागीच ठार झाले आहेत. अपघात झाल्याचे समजताच आमोदा गावातील नागरिकांनी तातडीने मदतकार्य सुरू केले. लक्झरी बस मोर नदीच्या पुलावरून कोसळल्याने सदरील अपघात झाला आहे. सदरील खाजगी बस इंदोरहून धार्मिक कार्यक्रम व कथावाचन कार्यक्रमासाठी गेले होते. तिथून परत येत असताना अपघात झाला आहे. यावल तालुक्यातील आमोदा गावाजवळील मोर नदीवरील हा पूल धोकेदायक बनला असून या ठिकाणी अपघाताचे प्रमाण वाढले आहे. तरी प्रशासनाने या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. K10 News Network, Jalgaon.